खान्देश तेली समाज मंडळाच्या वतीने हळदीकुंकू समारंभ आणि स्नेह मेळावा उत्साहात संपन्न. धुळे खान्देश तेली समाज मंडळाच्या वतीने समाजातील महिला भगिनींसाठी आयोजित हळदीकुंकू समारंभ आणि स्नेह मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. हा कार्यक्रम दोन फेब्रुवारी रोजी दाता सरकार मंगल कार्यालय, स्वामीनारायण सोसायटी, धुळे येथे पार पडला. समाजातील महिलांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी महापौर सौ कल्पना काकू महाले होत्या, तर उद्घाटन महिला मंडळाच्या अध्यक्षा सौ रुपाली विजय महाले यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी ॲडव्होकेट कु रुपाली कन्हैयालाल चौधरी, पिंपळनेर आणि डॉक्टर सौ रुपाली हेमंत चौधरी, धुळे यांनी उपस्थित महिलांना मार्गदर्शन केले. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून माजी नगरसेविका सौ पुष्पाताई बोरसे, सौ लक्ष्मीताई चौधरी, श्रीमती मंगलताई चौधरी, सौ ज्योत्स्नाताई थोरात, सौ उजवलाताई महाले, सौ मनीषाताई महाले, सौ नयना चौधरी, महिला मंडळाच्या माजी अध्यक्षा सौ दीपिकाताई चौधरी, सौ अलकाताई चौधरी, सौ आशाताई चौधरी, सौ भारतीताई चौधरी, सौ सपना चौधरी, सौ शुभांगी चौधरी, सौ सविता चौधरी आणि सौ कविता अहिरराव उपस्थित होत्या. महिला भगिनींनी या संधीचा आनंद लुटला आणि समाजाच्या प्रगतीसाठी योगदान देण्याचा निर्धार केला. उपस्थित महिलांना हळदीकुंकू लावून आकर्षक भेटवस्तूंचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी खान्देश तेली समाज मंडळाचे अध्यक्ष श्री कैलास आधार चौधरी, सचिव रवींद्र जयराम चौधरी, शहराध्यक्ष राजेंद्र भटू चौधरी, सल्लागार बबनबापू थोरात, सहसचिव किशोर हरी चौधरी आणि इतर पदाधिकाऱ्यांचे विशेष सहकार्य लाभले.
आई एकविरा मातेला वंदन करते. आपल्या समाजाचे आराध्य संत शिरोमणी संत खंडारे महाराज यांना वंदन करते. आणि आजच्या आपल्या खान्देश तेली समाज महिला मंडळ आयोजित हळदी कुंकू सोहळा आणि स्नेह मेळावा या निमित्ताने आयोजित मंचावर माझ्या सगळ्या सहकारी
प्रथमच
या ठिकाणी उपस्थित आमच्या सुमनताई, पुष्पाताई, या ठिकाणी शहराच्या अध्यक्ष आहेत रुपालीताई, दीपिकाताई, या ठिकाणी सगळ्यांचे नावं काय मी घेत बसणार नाही, बराच वेळ झालेला आहे. मंचावर उपस्थित सर्व मान्यवर आणि ज्यांनी आज आपल्यासमोर अतिशय चांगल्या पद्धतीने आपलं म्हणणं आपल्यापर्यंत पोहोचलं, आपल्यापर्यंत मांडलं आहे, अशा माझ्या दोघीही भगिनी, एक तर मुलगीच आहे आणि दुसरी सून आहे, दोघींचे पण नावं रुपाली, त्यामुळे या दोघी आणि उपस्थित आपण सगळ्या माझ्या मैत्रिणी.
कारण समाजाचं नाव हे प्रत्येक ठिकाणी उज्ज्वल करण्याचं काम यांनी केलेलं आहे. आज एवढे मोठे पाच सात जवळजवळ सात जणांना या ठिकाणी पुरस्कार मिळालेले आहेत, परंतु आपलं पण काहीतरी कर्तव्य असतं की आपण पण त्यांना प्रोत्साहन दिलं पाहिजे, म्हणून मी या ठिकाणी खंत व्यक्त केलेली आहे. आणि तसेच आज संक्रांतीचा सण, आज तर तसा शेवटचा दिवस आहे वसंत पंचमी, तरी देखील तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. आज या ठिकाणी सर्वप्रथम मी आयोजिका आपल्या खान्देश तेली समाज महिला मंडळाच्या आशाताई आणि त्यांच्या संपूर्ण पदाधिकारी टीम या सगळ्यांचं मनापासून आभार मानेन. खूप छान त्यांचं काम असतं आणि त्यांचं काम मी हे अगदी जवळून बघत असते. कुठलंही काम असो समाजामध्ये अतिशय हिरिरीने आणि अगदी मनापासून काम करणारे हा खान्देश तेली समाज महिला मंडळ असेल. प्रत्येक प्रत्येक म्हणजे हा वर्षाचा पहिला सण आहे संक्रांतीचा. दरवर्षी अशीच गर्दी ह्याच हॉलमध्ये हा कार्यक्रम असतो, आपल्या सगळ्यांना माहीतच असेल. अतिशय चांगल्या पद्धतीने ह्या कार्यक्रमाचे आयोजन करतात, म्हणून मी एकदा आशाताई आणि त्यांच्या पदाधिकारी आणि त्यांच्या संपूर्ण कार्यकारिणीसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. या ठिकाणी आज अतिशय चांगलं असं मार्गदर्शन करणारी कुमारी रुपाली ही पिंपळनेर येथून आलेली होती. अतिशय चांगलं असं तिने मार्गदर्शन केलेलं आहे. मला वाटतं तुम्हाला आत्मसात झालं असेल थोडंफार का होईना. सगळ्यांनी म्हणजे थोडक्यात याचा अर्थ की सगळ्या महिलांनी मिळून मिसळून साऱ्याजणी आपण आपलं ध्येय कसं गाठूया असं तिने थोडक्यात अतिशय चांगल्या पद्धतीने सांगितलं. परंतु तिला देखील वेळ कमी असल्याने थोडंसं तिचं मनोगत हे आटोपतं घ्यावं लागलं. त्यानंतर या ठिकाणी डॉक्टर रुपाली या देखील आलेल्या होत्या, त्यांनी देखील आपल्याला चार अतिशय महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या. त्या गोष्टी सांगताना काहींना आपल्याला हसू पण आलं, परंतु हसू येत असताना त्यातून जो उद्देश घ्यायचा होता, जो काही महत्त्वाचा उद्देश त्यांनी सांगितला तो या ठिकाणी तुम्ही आत्मसात करा. बघा, आपलं देखील आरोग्य सुधार सुधारून जाईल आणि आपल्या कुटुंबाचं देखील आरोग्य सुधारेल.